नमस्कार. आज आपण एका म्हणजे खूप प्रेरणादायी प्रवासाबद्दल बोलणार आहोत.
हो.
मनशांती चायबारबद्दल.
हो.
आरोग्य आहे, चव आहे आणि एका यशस्वी उद्योगाची गोष्टही.
बरोबर. एका सामान्य गृहिणीने अनेक संकटांवर मात करून गुळाच्या चहाचा ब्रँड कसा उभा केला त्याची ही कहाणी आहे.
आणि आपल्याकडे यासाठी मनशांती चायबार, आरोग्य, चव आणि यशाची यशोगाथा यातून काही माहिती आहे ज्यावर आपण आज बोलूया.
हो, अगदी. म्हणजे उद्देश हा आहे की कठीण परिस्थितीतून एक वेगळी कल्पना कशी सुचते आणि ती आंतरराष्ट्रीय स्तरावर कशी काय पोचते हे बघणं.
तर सुरुवात करूया. ही गोष्ट आहे सोनाली नरुटे यांची, इंदापूर तालुक्यातल्या. शिक्षण त्यांचं फक्त 12वीपर्यंत.
हो, आणि सुरुवातीला त्यांचे पती बापू नरुटे, ते शिक्षक आहेत.
अच्छा.
त्यांच्यासोबत मिळून काही व्यवसाय सुरू केले होते. प्री स्कूल होतं, एका चहा कंपनीची फ्रँचायझी घेतली होती, हॉटेल होतं.
पण यात त्यांना म्हणजे यश नाही आलं, बरोबर?
हो, सातत्याने अपयशच येत होतं. कधी अनुभव कमी पडला, काही निर्णय चुकले आणि मग आर्थिक अडचणी वाढत गेल्या.
आणि त्यात भर पडली ती करोना काळाची.
अगदी. तो काळ तर अनेकांसाठी म्हणजे खूप मोठा धक्का होता. ह्यांच्यासाठी तर अजून कठीण. शाळा बंद झाली, उत्पन्नाचा मार्ग थांबला. कर्ज डोक्यावर होतंच आणि जी जमीन गहाण ठेवली होती ती जप्त होण्याची भीती.
अरे बापरे!
परिस्थिती इतकी वाईट होती की म्हणजे आत्महत्येसारखे विचारही आले होते मनात. पण मग मुलांचे चेहरे बघून त्यांना पुन्हा उभं राहायचं बळ मिळालं.
आणि इथेच एक महत्वाचा टप्पा आला त्यांच्या आयुष्यात.
हो, सिद्धेश्वर ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे केशवराव जगताप.
त्यांनी मदत केली.
हो, पण नुसती आर्थिक मदत नाही केली, त्यांनी विश्वास टाकला त्यांच्यावर. तो विश्वास खूप महत्वाचा ठरला.
खरंय, त्या विश्वासाच्या जोरावरच मग त्यांनी ठरवलं की आता काहीतरी वेगळं करायचं.
हो, आणि वेगळं म्हणजे काय, तर जे लोकांच्या आरोग्यासाठी चांगलं असेल.
अच्छा.
कारण बाजारात त्यांना काय दिसलं? सगळीकडे साखरेचा चहा. मग विचार आला की याला आरोग्यदायी पर्याय का नको?
आणि मग आठवला गूळ.
बरोबर. गुळामध्ये नैसर्गिकरित्या कितीतरी गोष्टी आहेत. लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम, पचन सुधारतं, ऊर्जा मिळते. तर हा आपला पारंपरिक पदार्थ, तो चहासारख्या रोजच्या गोष्टीतून लोकांपर्यंत पोहोचवायचा, ही कल्पनाच म्हणजे भन्नाट होती.
खरंच. मनशांती चायबारची सुरुवात मग इथून झाली.
हो, याच कल्पनेतून.
पण कल्पना तर झाली, मग पुढे काय? प्रत्यक्ष सुरुवात कधी झाली?
ऑगस्ट 2022मध्ये त्यांनी सुरुवात केली आणि एकदम 48 प्रकारचे प्रीमिक्स तयार केले.
48 प्रकारचे? अरे वा!
हो, सगळे नैसर्गिक, प्रिझर्वेटिव्ह मुक्त.
आणि फक्त गुळाचा चहा नाही, त्यात इलायची गूळ, बासुंदी, मसाला, रोज टी, एवढंच काय, लिंबू पाणी आणि कोल्ड कॉफीचे पण प्रीमिक्स होते.
म्हणजे खूपच व्हरायटी आणली सुरुवातीलाच.
हो, सुरुवातीला फक्त स्थानिक पातळीवर डिलिव्हरी करायचे. मग हळूहळू बारामतीत ऑफिस उघडलं, पुण्यात उंड्रीला स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट.
या यशामागे काय सूत्र असतील असं वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुणवत्ता, क्वालिटी. त्यांनी आधुनिक मशिनरी वापरली, स्वच्छतेची खूप काळजी घेतली आणि क्वालिटी कंट्रोलवर प्रचंड भर दिला.
हो, कारण चहा ही रोजची गोष्ट आहे, तिथे विश्वास महत्वाचा.
अगदी. आणि दुसरं म्हणजे ग्राहक सेवा. नेक्स्ट डे डिलिव्हरीची सोय दिली.
आणि ते छोटं पॅकिंग 160 ग्रामचं, ते पण महत्वाचं ठरलं असेल नाही का?
हो, नक्कीच. कारण नवीन चव आजमावून बघायला लोकांना सोपं जातं, वेस्टेज पण होत नाही.
बरोबर.
आणि तिसरी गोष्ट जी मला महत्वाची वाटते ती म्हणजे त्यांची टीम. ते आपल्या कर्मचाऱ्यांना अगदी कुटुंबासारखं वागवतात. वाढदिवस साजरे करणं, बोनस देणं, इन्क्रिमेंट देणं.
म्हणजे माणसं जोडली त्यांनी व्यवसायासोबत.
हो, केवळ उत्पादन नाही विकलं तर माणसं जपली. त्यामुळंच ब्रँड मोठा झाला.
आणि मग हा प्रवास महाराष्ट्राच्या बाहेर अगदी जगभरात पोचला.
हो ना. आज दुबईत त्यांची कंपनी आहे रजिस्टर आणि Germany, America, Saudi Arabia, Ghana, Australia या देशांमध्ये निर्यात पण सुरू आहे.
एका छोट्या गावातून सुरू झालेला विचार आता ग्लोबल झालाय.
यामागे त्यांची एक फिलॉसॉफी पण आहे, a ritual of peace and flavour.
अच्छा, शांती आणि चवीचा एक विधी.
हो, म्हणजे चहा पिणं हे फक्त घोट घेणं नाही, तर ती एक शांत, आनंदी अनुभूती आहे. हे तत्वज्ञान त्यांच्या ब्रँडला एक वेगळी ओळख देतं. पारंपरिक गुळाचा चहा, पण त्याला आधुनिक रूप आणि जागतिक विचार.
खरंच खूप शिकण्यासारखं आहे ह्या प्रवासातून. सगळ्यात महत्वाचं काय वाटतं? कोणती शिकवण घेऊ शकतो आपण?
मला वाटतं पहिलं म्हणजे परिस्थिती कोणतीही असो, हार मानायची नाही, जिद्द ठेवायची.
हो, ते तर आहेच. आणि दुसरं म्हणजे बाजारात काय कमी आहे, काय गरज आहे हे ओळखून काहीतरी वेगळं हटके करणं.
अगदी. तिसरं, गुणवत्तेशी कधीच तडजोड नाही करायची. चौथं, तुमचे ग्राहक आणि तुमची टीम यांना नेहमी महत्त्व द्यायचं, आपलंसं करायचं.
आणि पाचवं म्हणजे स्वप्न मोठं बघायचं आणि ते पूर्ण करायला सतत मेहनत घेत राहायची.
बरोबर. मनशांती चायबार हे फक्त एका ब्रँडचं नाव नाहीयेत आता. ते म्हणजे संघर्षातून उभं राहण्याचं प्रतीक आहे, आरोग्यदायी पर्याय देण्याचं आणि आपल्या भारतीय चहा परंपरेला एका नव्या उंचीवर नेण्याचं प्रतीक आहे.
हो.
सोनाली नरुटे यांचा प्रवास खरंच जिद्द आणि सातत्याचं उत्तम उदाहरण आहे.
नक्कीच.